नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाहणारी बेंबळा नदीच्या पात्रातून रात्रीच्या वेळेस सर्रास रेतीचा उपसा करण्यात येत आहेत. त्यामुळे फुबगाव येथील ग्रामस्थांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी केली आहे. महसूल प्रशासन याकडे दुर्लक्ष तर करत नाही ना, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील फुबगाव, धानोरा, शिकरा, शेलू नटवा, येवती बेलोरा, जावरा मोडवण, शिवणी रसुलापूर या गावातील मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळेस अवैधरित्या रेतीचे ट्रॅक्टर नदी घाटावरून रवाना होत आहेत. महसूल प्रशासन येथे मूग गिळून बसले आहेत. आतापर्यंत शेकडो ट्रॅक्टर रेतीचा उपसा करून रेतीची विल्हेवाट लावण्यात रेती तस्कर यशस्वी झाले आहेत. रेतीच्या अनेक तक्रारी तहसील कार्यालयात तोंडी किंवा लेखी स्वरूपात प्राप्त झाले असून या संदर्भात अजूनपर्यंत दखल घेतली नाही. फुबगाव येथील रेती उपसा दबावतंत्र की अर्थकारणामुळे सुरू आहेत हा संशोधनाचा विषय आहे. रेती उपसा व चोरी संदर्भात अनेक कडक नियम आहेत, परंतु कारवाई होत नाही. पर्यावरणाला नुकसान पोहोचत आहे. नदीघाट बचाव करिता कोणीच वाली नाही. नियम केवळ कागदोपत्री येथे दिसत आहे. केवळ उंटावरून शेळ्या हाकण्याचा प्रकार येथे सुरू आहे. गुणवत्ता प्राप्त व कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी कारवाई करण्याची गरज आहे. फुबगाव येथील तहसीलदार यांना निवेदन देतेवेळी अमोल धवस, विनोद खडसे, गजानन धवस, संजय श्रावंगी, रामेश्वर गाडेकर आदी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.